शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार लातूर जिल्ह्यातील आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे त्यानंतर मित्रांनो हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज, आज हरभऱ्याला पाच हजार तीनशे रुपये क्विंटल लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले सात शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे